इंडियन डूरंड कप दोन हजार पंचवीस फुटबॉल स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातील सतीश हवालदार यांची निवड. Railway blue star football club व आकाश भैया कांबळे युवा शक्तीकडून फुटबॉलपटू सतीश हवालदार यास शुभेच्छा. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील जिरग्याल नावाच्या गावातील प्रतिभावान फुटबॉलपटू आणि फॉरवर्ड सतीश अण्णासो हवालदार यांनी प्रतिष्ठित डुरंड कपमध्ये भाग घेणारा सांगली जिल्ह्यातील एकमेव खेळाडू म्हणून इतिहास रचला आहे. एकशे चौतीसाव्या इंडियन ऑइल डुरंड कप दोन हजार पंचवीसमध्ये साऊथ युनायटेड एफ सी बंगळुरूच्या अधिकृत संघात त्यांची निवड झाली आणि ते भारतातील सर्वात जुन्या आणि सर्वात प्रसिद्ध फुटबॉल स्पर्धेपैकी एकामध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंच्या निवडक गटात सामील झाले. त्यांची निवड सतीश हवालदार आणि संपूर्ण सांगली जिल्ह्यासाठी एक महत्त्वपूर्ण कामगिरी आहे, जिथे भारतीय फुटबॉलच्या या स्तरावर क्वचितच प्रतिनिधित्व दिसून आले आहे. या स्पर्धेत सतीश हवालदार यांची उपस्थिती केवळ त्यांच्या वैयक्तिक कौशल्य आणि समर्पणावर प्रकाश टाकत नाही, तर त्या प्रदेशातील इच्छुक फुटबॉलपटूंसाठी प्रेरणा म्हणूनही काम करते. डुरंड कप आशियातील सर्वात जुन्या फुटबॉल स्पर्धांपैकी एक म्हणून ओळखला जातो आणि सांगलीतील खेळाडूंनी या स्पर्धेत प्रवेश करणे हा स्थानिक समुदायासाठी अभिमानाचा क्षण आहे. अधिकृत संघाच्या घोषणेनुसार सतीश हवालदार आशादायक फॉरवर्ड्सच्या संघात सामील झाला आहे आणि तो स्पर्धेत त्याच्या क्लबसाठी महत्त्वाची भूमिका बजावेल अशी अपेक्षा आहे. फुटबॉलपटू सचिन हवालदार यांची निवड झाल्यानंतर मिरज येथील railway blue star football club आणि आकाश भैया कांबळे युवा शक्तीकडून पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.